सिन्नर टोलवेज कंपनीनं तातडीनं नाशिक रोड ते शिंदे दरम्यानच्या उपरस्त्याचा मुख्य महामार्गाची दुरावस्था झाली असून त्याचं काम सुरू करावं. संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज पालखी निघण्यापूर्वी तातडीनं रस्त्यांची दुरुस्ती करावी या मागणीचं निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष गणेश गायधनी यांच्या नेतृत्वाखाली नाशिक सिन्नर टोलवेज कंपनीचे व्यवस्थापक नवनाथ केदार, दीपक वैद्य यांना देण्यात आलंय. निश्चितच रस्त्याची डागडुजी दोन दिवसात करू असं आश्वासन टोल प्रशासनानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिष्टमंडळाला दिलंय. नाशिक पुणे महामार्गावर नियमित टोल वसुली होत असताना देखील शिंदे ते नाशिक रोडच्या दरम्यान सर्व्हिस रोड हा मृत्यूचा सापळाच बनला आहे. टोल नाका परिसरामध्ये अनेक मालवाहतूक गाड्या बेकायदेशीरपणे उभ्या असतात, त्या दरम्यानच अपघात रस्त्यावर घडतात. रस्त्याची दुरुस्ती होत नसेल तर प्रशासनानं टोल वसुली थांबवावी, पेट्रोल पंपाचे महामार्ग विभाजक बंद करण्यात यावेत आणि मालवाहतूक गाड्यांना पर्यायी पार्किंग व्यवस्था संबंधित प्रशासनानं उभारावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार जिल्हा कार्याध्यक्ष गणेश गायधनी, मोतीराम जाधव, राष्ट्रवादी युवक तालुका उपाध्यक्ष संदीप जाधव, प्रशांत बच्छाव, कैलास कळमकर, कुमार गायधनी, मनोज गायधनी, अभिषेक गायखे, विक्रम गायखे, बाळा कासार, सोनू टावरे, बापू गावित, गणेश जाधव, चेतन सांगळे, शुभम बड खाडे, साहिल ढेरिंगे, धीरज मुनोत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
नाशिक सिन्नर टोलवेज कंपनी आत्तापर्यंत टोल प्रशासन आठ ते दहा वर्ष झाली जसा टोल घेता येते. जेव्हापासून रस्ताचं काम केलं, आठ दहा वर्ष झाली जे सर्व्हिस रोड केली, आठ दहा वर्षांनी एकाही पण एकदाही पण त्या सर्व्हिस रोडचं परत काम केलेलं नाही. आत्तापर्यंत त्या सर्व्हिस रोडला गुडघ्यावाडले खड्डे आहे. त्या सर्व्हिस रोडला आत्तापर्यंत कमीत कमी दहा ते पंधरा लोकांचे जीव पण गेलेले, किरकोळ कारकोळ खूप खूप काही जखमी झालेले. त्यांना वेळोवेळी निवेदन पण दिले, पण ते निवेदन देऊन पण काहीच उपयोग होत नाही. आज त्यांना शेवट एक शेवटचं निवेदन देऊन त्यांना त्याचा इशारा दिला तर चार ते पाच दिवसाच्या आत जर रस्ते जर सर्व्हिस रोड जर दुरुस्ती नाही केली, त्यात त्यात ज्या हायवेचे जे पेट्रोल पंपांना क्रॉसिंग केला त्याच्यात पण ॲक्सिडेंट होता, ते सुद्धा बंद करण्यात यावे. येत्या तेवीस तारखेला निवृत्तीनाथ महाराजांची पालखी येते, ती पालखी जशी फुलेनगर ते डायरेक्ट शिंद्यापर्यंत सर्व्हिस रोडने असती, त्या सर्व्हिस रोडला जर खड्डे त्या पालखीला सुद्धा अडथळा येऊ शकतो. त्या हिशोबाने त्यांनी हे लवकरात दोन ते तीन दिवसात सर्व्हिस रोडची दुरुस्ती करावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल. हे असे असे निवेदन त्यांना दिलेले, त्याची त्यांनी दखल घ्यावी.
Vedh News प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.